हॅलो.
हा, बोल ग.
कुठं आहे हो?
आता बाहेर आलो ना.
कुठं?
इकडे गावात आहे ना.
मला सांगितलं सुद्धा आणि तुम्हाला काय बोलले होते मी?
काय?
की आज सुट्टी आहे, रविवार आहे, आज बाहेर कुठं जाऊ नका, आज आपण मस्त घरात दोघं जण टाइम घेऊ, काहीतरी मला टाइम द्याशाल तुम्ही, काहीतरी रोमांस करू.
नाही नाही, मी लगेच येतोय ना.
काय लागायचं तुमचं नेहमीच, रोज जाता सकाळी ड्युटीवर निघून, टाइम सुद्धा भेटतो का आपल्याला बोलायला बसायला?
नाही नाही, मी अगं थोडं महत्वाचं काम होतं, लगेच येतो ना मी.
कधी येणार आहे?
लगेच येतोय.
मग मी झोपून जाईल, दरवाजा उघडाच ठेवते.
हा.
आल्यावर तुम्ही दरवाजा उघडा करा, आवाज द्या, नाही तर मग मला उठवा.
चालेल चालेल.
हा, ठेवू का मग?
हा, चालेल.
तर मी काय करते, झोपून घेते थोडीशी. नवरा जेव्हा येईल तेव्हा येईल. थोडीशी पडते. कधी येते आणि कधी नाही.
गणपतीचे पैसे द्यायचे, गणपती घरी आहे का नाही का? हो गणपतराव, कुणीच नाही दिसत घरात. वहिनी, या वहिनी, वहिनी, हो वहिनी, वहिनी घर झोपली घरात. गणपतीला तरी पाहतो इकडं कुठं. गणपतराव, इकडे सगळं घरदार मोकळं आहे. काय बात आहे का? इकडं कुणीच नाही अजून, सगळं सुनाट आहे सामसूम. वहिनी, हो वहिनी, वहिनी लय गार झोपत आता काय करावं, उठवा तरी कसं वहिनी. वहिनी, हो वहिनी, नाही गड्या, वहिनी लय गार झोपत आहे. यायला तरी बा, वैताग आला. गणपती कुठे गेले? हॅलो.
हा, बोला.
हा गणपतराव, मी घरी आलो पैसे द्यायला.
आले का?
हां.
फोन पे मारा ना.
फोन पे नाही ना, रोख पैसे होते ना.
रोख आहे का?
हां, कॅश होते ना.
एक काम करा ना.
काय करू?
माझ्या बायकोकडे देऊन टाका ना पैसे, ती झोपेल आहे.
हां हां.
तिला उठवा, तिच्याजवळ देऊन द्या.
हं.
आलं का लक्षात?
नाही तर म्हणजे उशाला ठेवतो लागलं सर, का तिला उठून देऊ?
हा, उठली तर हातात द्या.
हां, नाही तर
नाही तर मग उशाला ठेवून द्या.
चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
हा, चालेल.
हो, तुम्हाला माहिती ना आपल्या यावर कसे शब्द म्हणजे शब्द राहतो.
हो, अहो तुम्ही घरी पैसे द्यायला आले, मला लय आनंद झाला.
<laughs>
<laughs>
नाही, इमानदार काम आपलं.
हो.
ठेवू का मग?
हा.
वहिनी, अगं उठ ना का, पैसे द्यायचे तुला, तुझ्या नवरा पैसे द्यायला लावली तर उसाखाली ठेवा तर त्याला सापडले पाहिजे. काय करावं, ताण झाला डोक्याला. उठा ना वहिनी, वहिनी उठा ना, मला वेळ झाला जायला. हलायलाच तयार नाही वहिनी. हलवलं तर ना देव मैदान काढून एखादा. उशाखाली ठेवणं चुकीचं वहीन, कारण आपण पैसे ठेवणार उशाखाली आणि तिनं जर ते कपडे जर टाकले जुटाकले पैसे पडून गेले तर ते परत आपल्या म्हणतो पैसे देईल नाही, तर काहीतरी डोकंच लावायला लागेल मला. काय करावं,
आले का तुम्ही? चला मग आता झोपा लवकर, रोमांस करू. झोपा.
एवढं झोप वहिनीला. बाबा बाबा बाबा, काय वहिनी डेंजर आहे बा. गोदडी झोपलो, जीवाची मजा हजा फोल केली, फोल मजा हजा केली. आणि लिगूनही चालू तरी वहिनी झोपातच आहे. अवघड आहे वहिनीचं. आता आपण निवडून लिहून जाणं गरजेचं आहे.
हे आले कोण?
वहिनी.
हा आले. ही गोधडी कोणी काढली?
का भाऊजी या ना, लय अचानक काय काम काढलं?
ते तुझ्या नवऱ्याचे पैसे द्यायचे होते ना 1000 रुपये ना.
आमचं सकाळी बोलणं झालं होतं, ते म्हणे आज लवकर येतो मी, रोज टाइम नाही भेटत ना आम्हाला, मग ते मी लवकर येतो आज, थोडं गप्पा बिप्पा मारू, कुठं बाहेर जाऊ फिरायला. पण मी झोपून गेले, इतकी झोप लागलेली होती ना, ते आले दुपारी न लगेच गेले निघून, कधी गेले ते कळालं नाही.
मी तर दुपारा फोन केला त्याला,
हा का, काय म्हणे?
तो म्हणे नाशिकला आहे मी.
नाही नाही भाऊजी येऊन गेले दुपारी, मी आता फोनच लावणार होते पण त्यावर तुम्ही आले.
अरे खोटा बोलतो बघ तो नवरा माझा संग गणपतराव जीवाचा जीवलग मित्र आहे, पण एवढा खोटा बोलला नाही माहिती. मला म्हणतो मी नाशिकला आहे, मग तो असता तर मग त्याच्या कपात दिला असते, मा काला पडा झाला असता.
आणि त्यांच्याकडे द्यायचे होते, पण जाऊ दे आता आले ना तुम्ही.
हा
पण मग दुपारी येऊन गेले, माझ्याशी खोटं नाही बोलणार ते.
फोन कर बरं तू दस. तो तर म्हणे मी नाशिकला आहे, मग खरं मग पैसे म्हणा तो मग ते घेता का मी घेऊ.
हॅलो.
हा काय का?
अहो काय हो, दुपारी झोप लागून गेली, येऊन लगेच निघून गेले.
दुपारी नाही आलो मी.
आले होते ना तुम्ही दुपारी, मी झोपले होते, तुम्हाला मी एवढे बोलले झोपून घ्या म्हटलं, आणि ते माम हे आले भाऊजी, ते पैसे द्यायला.
पैसे घेऊन घे, पण मी दुपारी आलो नाही, माझं काम आहे ना अजून झालेलं नाही.
तुम्ही दुपारी आले नाही?
नाही ना.
थांबा मी तुम्हाला फोन करते थोड्याने.
हा.
हा.
मी बोललो काय खोटं आहे का?
नाही भाऊजी खरं आहे.
खरंच नाशिकला तू माझ्या एका बसमध्ये बसून गेला.
अरे दुपारी घरी कोण आलो होतं मग अचानक? आता भाऊजी देखत बोलू शकणार नाही, कसं काय बोलू? तर नवऱ्याला नाही सांगू शकत घरी कोण आलं दिवसभरात. अरे आता काय करू, गपचिपच राहावं लागेल.
झालं ते झालं, गंगेला वाहिलं, तो विषय सोडून द्यायचा. हे तुमच्या कामाचे पैसे,
भाऊजी कोणत्या कामाचे पैसे काही समजलं नाही मला.
हे तुमच्या कामाचे सहकार्य केलं ना मला, मला सहकार्य केलं त्याच्याबद्दल पैसे तुम्ही सहकार्य तुम्ही मला सहकार्य करता ना, म्हणून मला पैसे काही किंमत राहत नाही.
मला काही समजलंच नाही.
एवढं तुम्ही मला सहकार्य केले मग मी कायला मागं पुढं अंदाज पाहता पैशाचा.
पण भाऊजी तुम्हाला मी नाही केलं ते करता,
हा ते करते तूही करते ना.
मी नाही कधी केलं भाऊजी.
मग आल्याला मला चहा पाहिजे ती. हा तो मला परत जाऊन दिले का तसं आलो?
नाही नाही
हा रिकामा ते जाऊन दिले का?
नाही ना
हा
भाऊजी, आता तुम्ही या, माझं लय डोकं दुखतंय, थोडी झोपते मी. हा या मग.
चालेल चालेल, मग सांग गणपतरावला उधारी मिटवली जवळ.
हा हा सांगते आल्यावर.
हा येऊ का मग?
हा.
काही नाराज नाही ना वहिनी?
नाही नाही भाऊजी नाही.
हा नाराज असेल ते मला सांग, तुझी नाराजी मी सगळी दूर करू शकतो.
नाही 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 भाऊजी काही नाही, डोकं दुखतं थोडी झोपते मी आता.
हा चाल चाल, झोप झोप झोप. चाल गाडीच्या लक्षात नाही आलं ते लय भारी काम झालं. लक्षात जर आलं असतं ना शिरपतरावचे दोन शिरपतराव केले असते, एवढी सोपी नाही ती. बरं चला.
काय बाई, कोणाला सांगू मी आता? भाऊजी देखत काही बोलता नाही आलं, तर नवऱ्यालाही नाही सांगू शकत. कोण आलं दुपारी आणि कोण गेलं काहीच कळालंच नाही. इतकी गार झोप कशी काय लागली काय काय माहिती, काही कळालंच नाही. हा विषय इथं सोडून देते, हा विषय डोक्यात मनातच घेत नाही. चल बाई.